नमस्कार मी लक्ष्मण हजारे जनता न्यूज सेवांमध्ये आपले सहर्ष से स्वागत करत कर रा। आहे विश्वनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका वृद्ध महिलेचा खून झाला असून सदर महिलेचं नाव आशा रायकर असे आहे सदर आरोपी हा त्याच बिल्डिंगमध्ये राहणारा यश सतीश विचारे वयवर्ष अठ्ठावीस याला पोलिसांनी अवघ्या सहा तासात अटक केलेले आहे अप्पर पोलीस उपायुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण दत्तात्रय शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण सचिन गुंजाळ सहायक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सचिन कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार पोलीस निरीक्षक गुन्हे गहिनीनाथ गमे स पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे पोलीस उपनिरीक्षक दीप विजय भवर पोलीस उप उपनिरीक्षक देशमुख पोलीस हवालदार जमादार पोलीस हवालदार पाटणकर पोलीस हवालदार भोसले पोलीस नाईक भोळी पोलीस हवालदार गवळी पोलीस हवलदार नागपुरे पोलीस हवालदार मोरे पोलीस हवालदार पाटील पोलीस शिपाई साबळे पोलीस शिपाई रायशिंगे यांनी सदरची कारवाई केली आहे

다음 영상에서 만 त्या मार्मचे निटक केले जाते विष्णूनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा तारखेला साधारणतः दुपारच्या दरम्यान सव्वा तीन साडेतीन वाजेच्या एक एक ती दरम्यान एकटा एकटी राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आलेली होती आणि तिच्या दागिन्यांची तिच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि कानातील कर्णफुले फुले याची चोरी झाल्याची घटना चौदा तारखेला विष्णुनगर पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाली होती माहिती मिळाल्यावरून आमचे विष्णूनगर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय संजय पवारसाहेब त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी ए पी आय लोखंडे त्याचप्रमाणे पी एस आय भवार आणि आमची सर्व डीबी टीम घटनास्थळावर गेली घटनास्थळावर कुठलाही क्यू मिळून आला नाही ज्या ठिकाणी हत्या केलेली होती त्या ठिकाणची जी इमारत होती इमारतीमध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केल्यानंतर ही घटना दुपारची असल्यामुळे कोणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळत नव्हता परंतु अत्यंत कौशल्याने आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी अवघ्या आठ तासामध्ये या खुनाचा छडा लावला आणि यातील संशयिक आरोपी यश विचारे वयवर्ष अठ्ठावीस याला अटक केली आणि त्यातला विचारपूस करता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे हा पैशासाठी हा जो यश विचारे आहे हा सेकंड इयरला यांनी शाळा सोडलेली आहे हा व्यसनी आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन क्रिकेट ॲपवर हा, हा साठ हजार रुपये हरलेला होता आणि तो कर्जबाजारी होता मग या नैराश्यातून त्यांनी पै केवळ पैशासाठी या वृद्ध महिलेची हत्या केलेली आहे